संतोष देशमुख यांचा एक व्हिडिओ virl होत आहे, ज्याच्यामध्ये संतोष देशमुख सांगतात, मला गावचा विकास करायचा आहे, मला गाव पुढे न्यायचं आहे, मला गाव स्वच्छ करायचं आहे आणि गावाला एक पुरस्कार देखील मिळतो. संतोष देशमुख यांचा हा सहा वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये संतोष देशमुख अगदी एक तडफदार युवा नेतृत्व आणि तरुण दिसत आहेत, ज्याच्यामध्ये संतोष देशमुख हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. संतोष देशमुख एक युवा सरपंच होते आणि त्यांच्यातली दग आणि रग ही दिसून येत आहे. संतोष देशमुख यांचं मराठा समाजासाठी कार्य, त्यांची धडपड आणि त्यांनी केलेला हा विकास पाहून सहा वर्षापूर्वीचा व्हिडिओ आता आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्याच्यामध्ये ते सांगत आहेत मला गावचा विकास करायचा आहे. आपण हा व्हिडिओ एकदा नक्की पाहू.
स्वच्छतेवर माझा भर आहे पाच सात वर्षापासून. माझी आदर्श गाव बनवायची इच्छा आहे. गाववाल्याचा भरपूर साथ आहे, सगळे सोबत आहेत.
मला गावाला पुढे घेऊन जायचं आहे, मला गावचा विकास करायचा आहे आणि भविष्यात त्या गावाला एक राष्ट्रीय पुरस्कार मिळतो आणि त्या गावाला बरेच काही पुरस्कार मिळतात. संतोष देशमुख यांना लागलेला जनसंवाद आणि लोक लोकांचा आशीर्वाद त्यांना या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. त्यांची लोकप्रियता काय होती हे देखील आपल्याला दिसून येत आहे.
गावातील पंच्याहत्तर टक्के लोकांची दारू सोडण्याचा जो कार्यक्रम आहे तो संतोष अण्णांनी तडीस नेला आणि पूर्ण केलेला आहे. आज गावातील पंच्याहत्तर टक्के घरे हे दारूपासून <clears throat> निर्व्यसनी झालेले आहे. जो ता दारूमुळे तरुण भरकटला होता, बिघडला होता, त्याला आळा घालण्याचं काम हे संतोष अण्णा देशमुख यांनी केलेलं आहे.
संतोष देशमुख यांच्यामुळे पंच्याहत्तर टक्के लोकांनी व्यसन सोडले होते. त्यांच्यामुळे युवा तरुण भरकटलेला होता, तो या व्यसनमुक्तीपासून बाजूला गेला, असं देखील तेथील तरुण पाच वर्षापूर्वी सांगत होते.
भगिनींना नम्रपणे सांगू इच्छितो की आपण या पॅनलच्या पाठीमागं आतापर्यंत जसं गेल्या पाच वर्षापासून संतोष अण्णा देशमुख यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहात, हा सर्वसामान्याचा आवाज बुलंद करण्यासाठी यापुढे या ग्रामपंचायतच्या माध्यमातून यांना प्र-
संतोष अण्णा देशमुख अ, हे गावच्या राजकारणातील एक उभरता तारा आहे. त्यांच्या कामाबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांनी केलेले काम हे अविस्मरणीय आहे. जसे की न- व्यसनमुक्ती असेल, वृक्ष लागवड असेल, इतर कामात त्यांनी खूप सामाजिक अ, हिताचे काही निर्णय घेतलेले आहेत. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे त्यांनी केलेल्या कामाचा. अ, इथून पुढे आम्ही त्यांच्या कामात सहकार्य करू.
गावात कुठंही घाण दिसू नाही अशा प्रकारे मला काम करायचं आहे. व मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला गरिबासाठी काम करायचं. राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार झटलो आहे. जवळपास नऊ दहा वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम पदर पैशानं करीत आहे.
कधी दुष्काळाचं गेल्या आज दोन वर्ष संकट होतं, त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री एक वाजू दीड वाजू चार टँकर पुरवण्याचं काम केलं आहे.
पाच महिन्यापूर्वी आम्हाला पाण्याची व्यवस्था नव्हती, काय नव्हती. आम्ही विहिरीवर पाण्याला जात होतो आणि आम्हाला दिवसभर पाण्यात राबावं लागत होतं. तर संतोष अण्णामुळं आम्हाला सगळी सुविधा उपलब्ध झाली. त्यानंतर सगळं काय पाहुणा करतोय, सगळ्याच्या सुविधा करतोय आणि चांगले कामं करतोय. आताच्या निवडणुकीला आम्ही संतोष अण्णालाच निवडून देणार आहे.
मला राजकारणामध्ये इतका इंटरेस्ट नाही, मला समाजकारण करून राजकारण करायचं आहे. आणि संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सर्व मंडळी, गावकरी मंडळी रडत होती. हा संतोष देशमुख यांचा खरेपणा, त्यांच्यातली जिद्द, त्यांच्यातले काम आणि त्यांचे गुण, त्यांची समाजसेवा पाहून हत्यानंतर सर्व बीड जिल्हा शोककळा पसरला होता. तर मंडळी, हे होते संतोष देशमुख. सत्याच्या बाजू या चॅनलमध्ये आम्ही असे व्हिडिओ दाखवतो. बाकी तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.